च्या संदर्भाने आज शिवसेनेच्या वतीने नांदेडला आढावा घेतला जातोय, तर अ, एकंदर काय सूर आहे या आढावा बैठकीत?
ही अ, निवडणुकांची पूर्वतयारी म्हणून गेल्या काही महिन्यांपासून आम्ही काम करत आहोत. अ, शहरामध्ये फिरत असताना मोठ्या प्रमाणामध्ये अ, नागरिकांची नाराजी आहे. गेल्या अनेक वर्षांपासून शहराची सत्ता ज्यांच्या हातामध्ये आहे, अ, त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे. वाहतुकीचा अ, बट्ट्याबोळ झालेला आहे. ड्रेनेज लाईनची हजारो कोटी रुपयाची कामं शहरात जा- आहेत. काही ठेकेदारांच्या नावाने ती कामं घेतलेली आहेत. त्यांनी पंधरा पंधरा वीस वीस अ, टक्के रक्कम घेऊन ते सबलेट केलेले आहे. आणि आपण बघता की उलट पाणी नागरिकांच्या घरात त्या ड्रेनेज लाईन मधलं यायला लागलेलं आहे. कुठल्याही प्रकारची लेव्हल नसलेलं अत्यंत घाणेरडं काम या अ, ड्रेनेजचं काम झालेलं आहे. त्याच्यामध्ये अ, शहराचं सगळीकडे बट्ट्याबोळ झालेलं आहे. पाण्याचा निचरा होत नाही आणि डायरेक्ट अठरा ते एकोणीस नाले गोदावरीमध्ये सोडल्या जा- जातात. हे दूषित पाणी हे नांदेडकरांना प्यावं लागतं. दुसरं, अ, नांदेडसाठी अतिशय महत्त्वाच्या असलेल्या स- सार्वजनिक वापराच्या जागा होत्या. या जागा मोठ्या प्रमाणामध्ये खाजगी बिल्डरांना देऊन त्यांच्याबरोबर पार्टनरशिप करून त्यातून मोठा पैसा कमवला जातो. एकीकडे कर्मचाऱ्यांच्या अ, पगाराला पैसे नाहीत किंवा अ, अ, ज्या काही महत्त्वाच्या सुविधा आहेत त्याची बिलं भरायला पैसे नाहीत, अशी अशी ओरड होत असताना अ, कला मंदिर असेल, जे की कला मंदिर जिथं बालगंधर्वापासनं प्रकी अत्रे, अ, दमा मिरासदार, शंकर पाटील अशी मोठी मोठी अरुण दातेंसारखी सगळी मोठी मंडळी ज्यांनी तिथं अ, त्यांचं अ, त्यांची कला नांदेडकरांना दाखवली, आज अ, ते खाजगी बिल्डराच्या घशात घातलं. तिथं मोठं शॉपिंग कॉम्प्लेक्स उभं राहते, तीन चारशे कोटी रुपयाची उलाढाल त्याच्यात होणार आहे. महात्मा फुलेंच्या नावानं असलेलं भाजी मार्केट आज अ, तिथं शेकडो दुकानं निघालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये अ, तिथं पैसा कमवण्यात आलेला आहे. बिंदू माधव मंगल कार्यालय, सर्वसामान्य माणसाची लग्न होत.